नमस्कार, मी गीतांजली कोळी. आज आंबेजोगाई जवळील बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई जवळील इथं महादेव कोळ्यांच्या वस्तीत इथं आलेली आहे. आपण देवळा या गावाच्या वस्तीत इथं महादेव कोळ्यांच्या वस्तीत आलेली आहे. इथं बहुसंख्य महादेव कोळी राहत असताना उपजीविकेचं साधन शेतीबाडी गुरं पाळणं असताना कोणत्याही प्रकारचा यांना लाभ मिळत नाही. ताई, तुम्हाला मला सांगा, तुम्हाला इथं किती जणांना घरकुलं मिळाले तुमच्या गावात?
काहीच जणांना मिळालेले नाहीत आणखीन घरकुलं, एकालाही नाही.
एकालाही नाही मिळालं. आणि दुसरं इतर कोणत्या जमाती राहतात इथं अजून?
मराठा राहतो, धनगर, परीट, धनगर, परीट, पुन्हा महार.
हा, आदिवासींमध्ये हा हा आदिवासींमध्ये कोणत्या जमातीत?
आदिवासी
फक्त आदिवासी महादेव कोळीच आहेत ना?
हा नाही,
आदिवासी इथं महादेव कोळी असताना देखील इथं कोणत्याही प्रकारचा लाभ आदिवासींना दिला जात नाही. हे दुर्दैव आहे आमच्या महाराष्ट्राचं. इथं असे बीड असो, परळ बीड असो, परळी असो, आंबेजोगाई असो, नांदेड असो, लातूर असो, परभणी असो, या मराठवाड्यात सिल्लोड असो, अजिंठा पर्वतरांगातील गावं असो, कोणत्याही ठिकाणी इथं मराठवाड्यात लोकांना एस टी आदिवासी अनुसूचित महादेव मल्हार कोळी असून देखील त्यांना प्रमाणपत्र मिळत नाही. एस टीचं वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, कसली सुविधा मिळत नाही, कोणत्याच योजना आदिवासींचा म्हणून मिळत नाही.
प्रमाणपत्र मिळत नाही, कसली सुविधा मिळत नाही, कसलीच योजना नाही, जा जमातीसाठी मिळत नाही.
हे किती मोठं दुर्दैव महाराष्ट्राचं आहे. आज मी गीतांजली कोळी महाराष्ट्र दौऱ्यावर इथं या गावात आलेली असताना देवळा येथील जलसमाधी आंदोलनात भाग घेण्यासाठी हे माझ्या महिला भगिनींशी चर्चा केली आणि या चर्चेच्या माध्यमातून आज नक्कीच येथील महादेव कोळ्यांचं प्रश्न आपल्याला दिसलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर इथं महादेव कोळी जमातीचे बांधव हे राहतात आणि त्यांची परिस्थिती अशी अतिशय हालाकीची आहे आणि या महिला अतिशय संतप्त भावना यांच्या आहेत. तर त्याबद्दल नक्कीच सरकारने थोडाफार तरी विचार करायला पाहिजे की आदिवासी महादेव मल्हार कोळी हे कोणत्या अवस्थेत जगत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.